कांद्याला_हमीभाव द्या. भर पावसात गळ्यात कांद्याची माळ परिधान करत काँग्रेसच्या नेत्यांनी नाफेडच्या कार्यालयासमोर हल्लाबोल आंदोलन केले. कांद्याच्या खरेदीतील घोटाळ्याची चौकशी करा, कांद्याला 3000 रुपये हमीभाव द्या आणि कांदा_उत्पादक शेतकऱ्यांना 500 रुपये प्रति क्विंटल अनुदान देण्याची मागणी करत आंदोलकांनी द्वारका परिसर दणाणून सोडला. निवेदन स्वीकारण्यासाठी आलेल्या नाफेडच्या अधिकाऱ्यांना कांद्यांची माळ घालत या नेत्यांनी आपला निषेध नोंदविला. भारतीय राष्ट्रीय सहकारी पणन महासंघ म्हणजेच नाफेडतर्फे 1.5 लाख टन कांद्याची खरेदी करण्यात आली आहे. या खरेदीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत काँग्रेसचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे यांच्या नेतृत्वाखाली पक्षातर्फे बुधवारी दिनांक 13 नाशिकमध्ये मोर्चा काढण्यात आला. तत्पूर्वी द्वारका परिसरातील कांदा बटाटा भवनाच्या प्रांगणात सभा घेण्यात आली. व्यासपीठावर श्री पानगव्हाणे, शरद आहेर, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, जिल्हाध्यक्ष अँड शिरीषकुमार कोतवाल, शहराध्यक्ष आकाश छाजेड, सरचिटणीस डॉक्टर गजानन देसाई, ठाणे येथील मोहन तिवारी, महिला काँग्रेसच्या स्वाती जाधव, युवक काँग्रेसचे स्वप्नील पाटील, दिगंबर गीते, शिवाजी कासव, सचिन होळकर आदी उपस्थित होते. माजी मंत्री थोरात यांनी केंद्र सरकारच्या दर स्थिरीकरण योजनेअंतर्गत कांदा खरेदीत सत्ताधारी प्रणित भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप केला. या प्रश्नावर चांदवड येथे येत्या 20 तारखेला कांदा परिषदेचे आयोजन केले जाणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. नाफेड व NCCF या संस्था कांदा खरेदी करतात. त्यांनी या खरेदीसाठी शेतकरी उत्पादक कंपन्यांची नेमणूक केलेली आहे. शेतकऱ्यांच्या मुलांनी स्थापलेल्या या संस्थांवर आता सत्ताधारी व व्यापाऱ्यांनी कब्जा केला. यात सत्ताधारी पक्षाचे अनेक राजकीय नेते असल्याचे थोरातांनी लक्ष वेधले. जिल्हाध्यक्ष एन कोतवाल यांनी प्रास्ताविक केले. शेतकऱ्यांचे मरण हे शासनाचे धोरण असल्याची टीका त्यांनी केली. शरद आहेर, राजाराम पानगव्हाणे, खासदार डॉक्टर बच्छाव व सचिन होळकरांनी केंद्र सरकारवर कडाडून टीका केली. ज्ञानेश्वर गायकवाड यांनी सूत्रसंचालन केले. नाफेडतर्फे नाशिक शाखेचे प्रमुख RM Patnaik व सरव्यवस्थापक शंकर श्रीवास्तव यांनी निवेदन स्वीकारले.
हजार रुपये हा भाव कांद्याला मिळालाच पाहिजे. हा प्रश्न कांद्याचा आहे, तसा शेतकरी इतर प्रश्नाचा सुद्धा आहे की छळवणूक का चाललेली आहे. डबल उत्पन्न करून देणार होते तुम्ही, आणि तुम्ही निम्म उत्पन्न केलं शेतकऱ्याचं, त्याला आत्महत्या करायला भाग पाडतायत. अशा प्रकारचं जे वातावरण केंद्र सरकारमधून आणि राज्य सरकारमधून होतंय त्याचा निषेध करण्याकरता हे सगळे आम्ही एकत्र आलेलो आहोत.
बाळासाहेब, निबंधकांनी या सगळे अहवाल दिलेले आहेत. मोठा या नाफेड आणि NCCF.
दोन अहवाल केलेले आहेत. एकदा तर पूर्णपणे NCCF चे अध्यक्ष इथं गुजरातचे आले होते, त्यांनी मान्य केलं घोटाळा आहे. चौकशी झाली, अहवाल गेला, उत्तर काही नाही.
आता उपनिबंधकांनी चौकशी केली, तफावत दिसते, पण हे सगळं पाठीशी घालण्याचा आणि काही धनदांडग्यांना ताकद देण्याचा, या लोकांच्या शेतकऱ्यांची पिळवणूक करणाऱ्यांना ताकद देण्याचं काम हे चाललेलं आम्हाला दिसतं आहे.
आपण जे संस्था आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल.
पाऊस आमच्याकरता हवा असा असतो, पावसात तर आम्ही लागवणी करतो, पाऊस आमच्याकरता नवीन नाही. आमचा प्रश्न महत्वाचा आहे आणि या प्रश्नाला वाचा फोडण्याचा प्रयत्न आमचे सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते करतायत. आमचं आव्हान आहे की शेतकऱ्याकरता म्हणून काम करणारे जे आहेत त्यांनी याच्यामध्ये सामील झालं पाहिजे. चांदवडला 20 तारखेला आम्ही कांदा परिषद येतो, तिला सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. कोणत्या पक्षाचा याच्यापेक्षा दूर जावं त्यांनी सगळ्यांनी आणि शेतकऱ्याकरता एकत्र यावं, हा प्रयत्न आमचा राहणार.
आज आंदोलन.
शेवटी आता दिलासा यांच्याकडून अपेक्षा काय करायची आपण करूया. खरं म्हणजे शेतकऱ्यांनी एकत्र आले आणि ताकद उभी केली तर नाशिक जिल्ह्यामध्ये जे आंदोलन झाले ते देशामध्ये गेलेले आपण पाहिलेले आहेत. नाशिक जिल्हा इतका साधा सोपा नाही, क्रांतिकारक जिल्हा आहे हा, सगळ्या देशात गेलेले दिसत आहेत. शेतकऱ्याचा आवाज उठवणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याचा न्याय हक्क मिळवणं गरजेचं आहे, त्याकरता आम्ही प्रयत्नशील राहू. केली तर चौकशी करा, निश्चित करा हे कोण आहेत. अरे तुम्ही अवसायनात गेलेल्याला कसं काय पद्धतीने परवानगी देता, चांगल्या संस्थांना देता, कोट्यावधी रुपयाच्या टर्नओव्हरती होता, त्या संस्था कोणाच्या ताब्यात आहेत, कोणते परराज्यातले लोक आलेत आणि त्या संस्था ताब्यात आता घेतायत आणि त्या पद्धतीने कसा भ्रष्टाचार चाललेला आहे.
हो.
आणि गुजरातचे कोण अध्यक्ष, हे सगळे सूत्र हलवले कुठून जातात, पैसा पळवला कुठं जातोय शेतकऱ्याचा, हे सगळ्याचा अभ्यास झाला पाहिजे आणि त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे.
Okay sir.